भ्रष्टाचार जवळपास अडीचशे करोड रुपयाचा आहे ना पाहिजे, बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी जर त्यांनी या ठिकाणी साईधाम केला असता तर ते योग्य होतं. ज्या ठिकाणी न्याय भेटू शकत नाही त्या ठि त्या त्या ठिकाणी जनतेने चांगला पर्याय दिला पाहिजे. ह्यांना गावबंदी आहेत, लिटरली सांगतो साहेब, ह्यांना गावबंदी आहेत. ह्यांनी गेले ज्या त्या ठिकाणी प्रत्येकाला अडवलेलं आहे. पण आणि मी तर स्पष्ट सांगतो, एक आहे बारावी अंगुठा छाप आणि दुसरा आहे बारावी अंगुठा छाप. मला जनतेचं काम करतोय, मी हारलो तरी मी नाही हारणार, जनता हारणार आहे. म्हणजे ज्याचं कॅरेक्टर नीट नाही आणि दुसराही तसंच आहे, कॅरेक्टर नीट नाही. एकाच्या चार चार बायका आणि दुसऱ्याचं काय आता ते काय बोलायलाच नको. म्हणजे दलाली करून जर पुढे येत असेल. मला
ट्वेंटी फोर सेवन में आपका स्वागत है. मेरा नाम अंसार सिद्दीकी है. जैसा कि आज हम सर के साथ मौजूद हैं, योगेश सर, जहां इनके बंगले पे हम आज मौजूद हैं और सर का निशान ये है, कांच का गिलास है.
सर्वप्रथम मी सर्व तुमच्या मीडिया ग्रुपला या ठिकाणी धन्यवाद देतो. तुम्ही विचारायचा प्रयत्न केला, तुम्ही माझ्यापर्यंत आलात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपण का उभे टाकलो? मला एक गोष्ट सांगा, या ठिकाणी उदगीरमध्ये सात हजार कोटीचा निधी आला. तुमच्या जे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांचा काय बरेचसे खाते आहेत, रोजगार हमी, शेती, बांधकाम, पाणीपुरवठा, कालवे, बंदरे, मदत पुनर्वसन, भूकंप पुनर्वसन आणि क्रीडा मंत्री, ह्याच्यातला एकही लाभार्थी या ठिकाणी दिसलेला नाही. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे जे तुतारीचे उमेदवार आहेत ते खरं तर आधी बी जे पीमध्ये होते आणि आत्ता त्यांनी जाऊन कुठे गेले ते त्या ठिकाणी एक फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी तिथे गेले. मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की ते जरी तिथे गेले तरी पण त्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे तो भ्रष्टाचार जवळपास अडीचशे करोड रुपयाचा आहे. हे तर दिसलेलं आहे, जो की आम्ही त्यांचा फॉर्म भरताना त्या ठिकाणी पाठवलेला आहे. हे अडीचशे करोड कोणाचे आहेत? तर हे इथल्या जे दीनदलित आहेत, जे रोजगार म्हणजे ज्यांना पाहिजे, बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी जर त्यांनी या ठिकाणी साईधाम केला असता तर ते योग्य होतं. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न एवढा भयंकर आहे. आता मी सांगतो, मी देखील या वयातला आहे. तरुण तरुणी या ठिकाणी प्रत्येक घरातनं आज पुणे मुंबईसारख्या ठिकाणी आहेत. मग मला एक गोष्ट सांगा, ह्यांचं ह्याबद्दलचं काही आहे का वाक्य? ह्यांचे मुद्दे काय आहेत? ह्यांना आणि इथल्या जनतेला काय पाहिजे? आज आपण एकशे त्रेचाळीस गावं, बाकीचे जे पंधरा सोळा तंडे आहेत त्या ठिकाणी पोचलेलो आहेत. मला स खरं तर एक कळत नाही की वोट काटायचा अर्थ म्हणजे काय नेमका? हे बघा, ज्या ठिकाणी न्याय भेटू शकत नाही त्या ठिकाणी, मी तर खरं सांगतो, ज्या ठिकाणी न्याय भेटू शकत नाही त्या ठि त्या त्या ठिकाणी जनतेने चांगला पर्याय दिला पाहिजे. आणि मी तर स्पष्ट सांगतो, एक आहे बारावी अंगुठा छाप आणि दुसरा आहे बारावी अंगुठा छाप. मग या ठिकाणी योगेश उदगीरकर दहावी मेरिट आहे, बारावी मेरिट आहे, इंजिनिअरिंग युनिव्हर्सिटी टॉपर आहे, गोल्ड मेडलिस्ट आहे, सिम्बॉसिसमधनं एम बी ए केलं आहे, फर्ग्युसनमधनं लॉ केलेलं आहे. मला एक कळत नाही, ही जनता असं का बोलते वोट काटिंग? खरं तर एवढा सुशिक्षित उमेदवार असताना या ठिकाणी ह्यांना माझ्यापासून घाबरायची काहीच गरज नाही.
बरोबर आहे ना? कारण एकतर मंत्री आहेत आणि दुसरे दहा वर्ष झालेले राहिलेले आहेत. आता ही जी महागाई वाढली आहे ही कशामुळे वाढली आहे? तर हे जे सात करोड आहेत ना, हे या लोकांनी घेऊन गेले, एकट्या माणसाकडे गेले. सात हजार करोड भागिले जर तुम्ही त्र्याण्णव केलो आणि जळकोटचे जर त्रेचाळीस केलो तर या ठिकाणी एका गावाला त्र्याण्णव पंच्याण्णव कोटी रुपये येतात. मग हे काय झालं? हे ह्याचं कुठेतरी हे झालं पाहिजे ना. मग ह्याची भरती कोण करते? जे सोयाबीनला भाव नाही, जो या ठिकाणी शेतकरी बोलतो आमच्या मालाला भाव नाही आणि जनता बोलते की तेला मिठाचे डबे महागले, हे कोण कुणामुळे झाले? ह्या लोकांनी तुमचे पैसे काढून नेलेत आणि त्याच्या बदल्यात तुमच्या नशिबी गरिबी दिले, त्याच्या बदल्यात तुमच्या नशिबाला बेरोजगारी दिले आणि म्हणून हे तुम्ही पाच वर्ष त्यांना रिटर्न फेडणार आहेत. एक जण पैसे घेऊन गेला, त्याचे पैसे तुम्ही रिटर्न फेडणार आहेत. आता ह्याच्यामध्ये बरेचसे असे मुद्दे आहेत जे की खरं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून थोडंसं लेंदी होईल, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. बघा, स्वर्गवासी विलासराव देशमुख साहेब होते, त्यांच्या काळामध्ये सगळ्यात जास्त भरत्या या ठिकाणी झाल्या. लातूरमध्ये दोन एम I D C आल्या आणि त्यावेळेसच जे उद्योगधंदे आले ते आलेत, बरोबर. दुसरी गोष्ट, लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब होते. आत्ता तुम्ही कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जावा, तुम्हाला केंद्रे, गुट्टे, मुंडे, फड जे पोलीस भरती झाली ती ऐंशी टक्के त्यांच्या काळामध्ये झाली. मग ह्या दोन म्हणजे एवढ्या बलाढ्य लोकनेत्यांसारखं काम, आणि हे त्याच काळातले मंत्री आहेत सुधाकर भालेराव, जे की दहा वर्ष होते आणि आता बेरोजगार रोजगार हमीचे हे मंत्री आहेत सध्याचे, ते त्यांनी नाही केलं आणि ह्यांनी नाही केलं. मग मला एक गोष्ट सांगा, माझ्यासारखा एक तरुण जो की या ठिकाणी पाच वर्षामध्ये माझ्याकडे जो जो कामाला व्यक्ती मागितला मी त्याला नोकरी दिली, जो जो माझ्याकडं काम आलं आहे त्या ठिकाणी त्याला मदत पुरवलेली आहे. खरं तर हे माझ्यासाठी नाही, हे इथल्या जनतेच्या विकासासाठी मला उभं राहावं लागले, जे की अंगुठा छाप आहेत, ह्यांच्यानं होणार नाही. मग आता मला एक गोष्ट सांगा, जर योगेश उदगीरकर गोल्ड मेडलिस्ट आहे, बरोबर, ह्याला इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट माहीत आहे, याला I T सेक्टरची डेव्हलपमेंट माहीत आहे, ह्याला इंडस्ट्रीयल ग्रोथ माहीत आहे, ह्यांना माहीत आहेत का? ह्या ह्या शब्दांचे त्यांना स्पेलिंग देखील माहिती नाहीत. मग अशा माणसांना वोट देऊन आपलं का मत वाया घालायचं आहे? आणि सांगतो ह्यांना गावबंदी आहेत, लिटरली सांगतो साहेब, ह्यांना गावबंदी आहेत, ह्यांनी गेले ज्या त्या ठिकाणी प्रत्येकाला अडवलेलं आहे. पण योगेश उदगीरकर ज्यावेळेस गावामध्ये जातो त्यावेळेस सण उत्सव साजरा करतो. आणि तुम्हाला याचं खोटं वाटत असेल तुम्ही माझं फेसबुक आणि इंस्टाग्रामचं पेज काढून बघा. आणि मी आत्ता नाही आलेलो आहे, मी सहा वर्षापासून या ठिकाणी लढतोय आणि माझा लढा ह्यांच्यासाठी नाहीच आहे. आम्हाला तरुण पोरांना संधी द्यायच्यात, नवीन माणसांना संधी द्यायच्यात. आमचा तरुण फक्त एकच ते बघत बसतो की बाबा हे राजकारणी लोक आहेत, ह्यांना आम्हाला ह्यांच्या धारेमध्ये कोणी घेणार नाही, आमचे बेरोजगार तरुणी आहेत. मला खरं तर हे जेव्हा असं ऐकतो ना मी की तरुण तरुणी ज्यावेळेस बोलतात की भैया माझ्याकडं काम नाही, मी ज्यावेळेस मुंबईला पुण्याला जेव्हा माझी इंडस्ट्रियल व्हिजिट असते, ज्यावेळेस मी तिथं जातो साहेब, तुम्हाला खोटं नाही सांगत, एखादा मुलगा माझ्याकडे येतो आणि तो बोलतो भैया तुम्ही बिझनेसमॅन आहेत, आमच्यासाठी काहीतरी बघा. एखादी मुलगी असते, ती रिसेप्शनिस्टला असते किंवा पार्किंगमध्ये, ते पार्किंग स्लॉटमध्ये असते आणि ती जाता जाता बोलते, योगेश भाई मी तुम्हाला ओळखते, तुम्ही उदगीरचे आहेत, माझ्यासाठी काहीतरी चांगलं काम बघा. हे एवढी जिव्हाळ्याची लोकं ज्यावेळेस माझ्याकडे येतात आणि मला बोलतात त्यावेळेस खरंच सांगतो तुम्हाला, माझ्या डोळ्यातले अश्रू थांबत नाही. आणि ह्यांच्या डोळ्यात अश्रू काय तर आमदारकी निवडून द्या, ह्यांचे काय शपथा खाऊन कुठे आमदारकी होते का हो? मी तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एकच गोष्ट या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो, समाज कुठलाही असेल, मुस्लिम असेल, S C S T O B C, हे जे मराठा, हे जे कोणी जे सगळे समाज आहेत का नाही, त्यांना फक्त एकटा योगेश उदगीरकर न्याय देऊ शकतो. त्याचं कारण आहे योगेश उदगीरकर अभ्यासू आहे. त्याचं कारण आहे योगेश उदगीरकरने दुसरा नंबर आजपर्यंत बघितला नाही, फक्त पहिला नंबर बघितला आहे. आणि या विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये देखील तुम्ही रिझल्ट लागू द्या, तेवीस तारखेला तुम्ही स्वतःच म्हणाल अरे कशी काय जादू झाली, कारण या दोघांवर प्रचंड नाराजी आहे. साहेब मी एक छोटंसं उदाहरण देतो. वाडोना पाटीला एका डॉक्टरचा म्हणजे हॉस्पिटलचं दुकान आहे, म्हणजे हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी मी रिबीन कापण्यासाठी गेलो होतो आणि ते मातंग समाजाचे आहेत आणि त्यांनी मला सांगितलेला अनुभव सांगतो. हे जे सुधाकर भालेराव आहेत ह्यांच्याकडे दोन हजार चौदाला त्या लेकरानं, त्या मुलानं त्या ठिकाणी शिफारसपत्र घेऊन गेलं होतं की मला ह्या काय आपलं हो स्कूलमध्ये कॉलेजमध्ये ॲडमिशन पाहिजे, तुमचं एक लेटर द्या आमदारकीचं. त्यावेळेस हेच भालेराव साहेब काय म्हणलेत माहिती आहे का, आपल्या लोकांनी कुठे शिकून काय दिवा लागतो का, शिकायची गरज नाही, त्याला कामाधंद्याला लावा. मला कळकळीची विनंती आहे पूर्ण उदगीर जळकोटच्या मतदारांनो आणि विशेष करून दलित आणि मुस्लिमांना, मी बघा मी काय बोलतोय, ह्या घटकाच्या शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला शिक्षणाची धारा आणि चांगले हॉस्पिटल पोहोचवायचे आहेत. ह्यांच्याकडे हे मुद्दे नाहीत हो, ह्यांच्याकडे मुद्दाच नाही, ह्यांना फक्त ह्याला लाटायचंय त्याला लाटायचंय. मला सांगा, सात हजार करोड रुपये या ठिकाणी संजय बनसोडेंनी विकास केला, बरोबर, उदगीर बघितलंय, अकराशे करोड फक्त पुण्याला भेटले होते, कशाला, बालेवाडी स्टेडियमला, अख्खं पुणे पलटून गेलं. आणि या ठिकाणी सात हजार कोटी गेले कुठे? सात हजार कोटीचे तुम्ही फक्त वीस टक्के काढलो तर चौदाशे करोड रुपये होतात. पण तुम्हाला सांगतो, ही एका तालुक्याचा हिशोब आहे, पाचशेच्या वर तालुक्यात साहेब कुठे जनता फेडणार आहे? हे मी नाही, हे बघा तुमचंही लेकरू फेडणार आहे, तुम्ही काम करणार आहे, त्याला देणार आहे, एक जण पैसे घेऊन गेला. पण तुम्हाला सांगतो, योगेश उदगीरकर उभारलाय तो सर्वसामान्यासाठी, योगेश उदगीरकर उभारलाय त्या शेतकऱ्याची जी मालाला भाव भेटत नाही त्याच्यासाठी, योगेश उदगीरकर उभारलाय विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी. मला सांगा, या ठिकाणी I T sector होऊ शकते, या ठिकाणी वेगवेगळे इन्स्टिट्यूट येऊ शकतात, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट येऊ शकतात, ह्याचं कुणाला काय पडलंय का? ह्यांच्याकडे हे मुद्दे नाही, त्यांना हे करायचं पण नाही. आणि माझी कळकळीची विनंती आहे, तुमचा एक चुकीचं मतदान तुमच्या एका पिढीचं नुकसान, तुमच्या एक चुकीचा उमेदवार निवडून देणं म्हणजे पाच वर्ष तालुका मागे नेणं. मला काहीच फरक पडणारच नाही साहेब. मी पडलो काय आणि जिंकलो काय, जिंकलो तरी खुशी नाही आणि पडलो तरी गम नाही, कारण आपल्या मागं खांद्यावर ह्या गोरगरीब जनतेचं, सर्वसामान्य तरुणांचं त्या ठिकाणी ओझं आहे. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की बाबा बारा नंबरच्या काचेच्या ग्लासाचं बटन दाबून या ठिकाणी खऱ्या उदगीरच्या विकासाला या ठिकाणी चालना द्या. आता एम I D C कागदावर आहे, तुम्ही खरं तर काहीच विचारणार नाही, मी तुम्हाला एकच विचारलो, त्याच्यामध्ये तुम्हाला मी पूर्ण सांगून टाकलं. ही खरी विकासाची वाट ही आहे. हे जे लोक करतायत ते राजकारण करतायत आणि गलिच्छ राजकारण हे जाती वाटे पुढे येते. पाचशे आणि हजार रुपयासाठी जनता विकली जाते हे यांच्या डोक्यामध्ये बसलेलं आहे. पण माझी अशी विनंती आहे की एक पाचशे आणि हजार रुपये एकच दिवस जाणार आहे साहेब, पण आपल्या पिढ्यांचं नुकसान हे आपण स्वतः करून घेणार आहोत. आणि हे माझी कळकळीनं, पूर्ण कळकळीनं विनंती आहे. मत खाणं बिणं हे नाही हो, मला नाही, मला जनतेचं काम करतोय. मी हारलो तरी मी नाही हारणार, जनता हारणार आहे. योगेश उदगीरकरकडं भरमसाठ आहे, योगेश उदगीरकरकडं त्याच्या पिढ्या शिकणाऱ्या, त्याच्या पिढ्या कमवणाऱ्या, पण हे जे करतोय हे लोकांच्या हितासाठी आहे. मला सांगा, राजकारणामध्ये ह्यांनी कधी विधानभवनामध्ये पटलावर आपटून कधी उदगीरसाठी काही मागितलं का? पण हा योगेश उदगीरकर या ठिकाणी शब्द देतो, वचन देतो. ज्या ज्या गोष्टी तुम्ही मुंबई पुण्याला बघाल त्या त्या गोष्टी मी तुम्हाला इथे उदगीरमध्ये देतो. तुमच्यासाठी भांडतो, तुमच्यासाठी जेलमध्ये जायला जे तयार आहे. आणि योगेश उदगीरकर हा त्याच्या वचनाला आणि जबाबनाला एकदम पक्का आहे. तुम्ही बघितलो एवढे मोठे अपक्षाचे फॉर्म होते, बरोबर, सगळे काढून घेतले. योगेश उदगीरकरने काढलं का हो? योगेश उदगीरकरला पण फोन आले होते, योगेश उदगीरकरला पण पैशाची ऑफर आली होती. मला सांगा, एक म्हणजे ज्याचं कॅरेक्टर नीट नाही आणि दुसराही तसाच आहे, कॅरेक्टर नीट नाही. एकाच्या चार चार बायका आणि दुसऱ्याचं काय आता ते काय बोलायलाच नको. म्हणजे दलाली करून जर पुढे येत असेल, मला कमीत कमी मतदारांना एवढीच विनंती करायची आहे, आपला जो कोणी उमेदवार आहे कमीत कमी तो गुंड तरी नसावा, कमीत कमी शिक्षित असावा, कमीत कमी त्याचं व्यक्तिमत्व चांगलं असावं आणि कमीत कमी त्याची सर्व त्याला सर्वसामान्याची जाण नड येणारा असावा, कळणारा असावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोरगरिबापर्यंत तो जाणारा असला पाहिजे, त्याला त्याचं दुःख कळलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी आजी या ठिकाणी संपूर्ण उदगीर आणि जळकोटच्या रहिवाशांना, सर्व वयोगटातील, सर्व जाती धर्मातील सर्व नागरिकांना त्या ठिकाणी विनंती आहे की उदगीरला खऱ्या विकासाच्या धारेमध्ये आणण्यासाठी फक्त आणि फक्त बारा नंबरचा काचेचा ग्लास हेच बटन दाबावं लागेल, नाहीतर मग ह्या ठिकाणी आणि एकदा मतदारसंघ हा पाच वर्ष मागे जाईल आणि एका पिढीचं नुकसान होईल. म्हणून सर्वांना विनंती करतो, बारा नंबरच्या काचेच्या ग्लासालाच मतदान करा.